ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
अक्षय तृतीयेच्या मूहूर्तावर उत्तराखंडमध्ये चारधाम यात्रेला सुरुवात झाली आहे. शुक्रवारी सकाळी केदारनाथ धाम मंदिराचे दरवाजे उघडल्यानंतर या यात्रेची सुरुवात झाली आहे. यावर्षी चारधाम यात्रेला भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. केदारनाथ धामचे प्रमुख रावल भीमाशंकर लिंग यांनी विधी करून मंदिराचे दरवाजे उघडले. केदारनाथ धामचे दरवाजे सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी भाविकांसाठी उघडले गेले. त्यानंतर दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी यमुनोत्री धाम तर अकरा बारा वाजून पंचवीस मिनिटांनी गंगोत्री धामचे दरवाजे उघडले जाणार आहेत. अनेक वर्षानंतर गंगोत्री, यमुनोत्री आणि केदारनाथ मंदिराचे दरवाजे एकाच वेळी उघडले जाणार आहेत. बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे बारा मे पासून भाविकांसाठी खुले होणार आहेत. केदारनाथच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. देशभरातून अनेक भाविक आज केदारनाथमध्ये दाखल झाले. चारधाम यात्रेनिमित्त संपूर्ण केदारनाथ मंदिराची फुलांनी सजावट करण्यात आली आहे. केदारनाथमध्ये मंदिर वर्षातून फक्त काहीच महिने भाविकांसाठी खुले असते, त्यामुळे भाविकांनी दर्शन घेण्यासाठी गर्दी केली आहे.